जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव तीनशे पंच्याहत्तराव्या वैकुंठागमन सोहळ्यानिमित्त श्री संत तुकाराम महाराज चरित्र कथा. प्रारंभ बुधवार बारा मार्च दोन हजार पंचवीस, सांगता रविवार दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस. ज्ञानेश्वरी कंठभूषण हरिभक्त परायण ओंकार महाराज धुळे शास्त्री कथा प्रवक्ते, कीर्तनकार हरिभक्त परायण श्री भागवत महाराज साळुंके यांचे रविवार दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते बारा वाजता वैकुंठागमन काल्याचं कीर्तन होईल. गायक मुळशी रत्न हरिभक्त परायण सोमनाथ महाराज साठे, गायक मावळभूषण हबप सागर महाराज बदे, मृदंगसेवक हबप वैभव महाराज धुडे, सिंथ हबप गौरवी महाराज काकडे, तबला हबप विकास महाराज भुसारे. कार्यक्रमांची रूपरेषा: सकाळी अकरा ते एक गाथा भजन, संध्याकाळी पाच ते सहा हरिपाठ, संध्याकाळी सात ते नऊ तुकाराम महाराज चरित्र संगीत भाव कथा, रात्री नऊ नंतर महाप्रसाद आणि शनिवार दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा नंतर सामुदायिक जागर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळी, साठेसाई, तुकाराम नगर, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.